ठाण्यात इमारतीच्या छताचे प्लास्टर कोसळले, दोन वर्षाचा मुलगा जखमी. रविवार रात्रीपासून ठाणे शहरात पावसाचा जोर वाढल्याने अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले असतानाच सोमवारी पहाटे वागळे इस्टेट परिसरात पस्तीस ते चाळीस वर्ष जुन्या धोकादायक इमारतीमधील एका सदनिकेच्या छताचे प्लास्टर कोसळले. रविवारी रात्रीपासून ठाणे शहरात पावसाचा जोर वाढल्याने अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले असतानाच सोमवारी पहाटे वागळे इस्टेट परिसरात पस्तीस ते चाळीस वर्ष जुन्या धोकादायक इमारतीमधील एका सदनिकेच्या छताचे प्लास्टर कोसळले. यात दोन वर्षाचा मुलगा जखमी झाला आहे. ठाणे येथील वागळे इस्टेट भागात पडवळनगरमधील अजिंक्यतारा इमारत आहे. तळ अधिक चार मजली असलेली ही इमारत सुमारे पस्तीस ते चाळीस वर्ष जुनी आहे. इमारतीच्या प्रत्येक मजल्यावरती वीस सदनिका याप्रमाणे एकूण शंभर सदनिका आहेत. या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील तीन बाय अकरा या क्रमांकाची सदनिका संदेश शिवाजी पवार यांची आहे. या सदनिकेमधील हॉलच्या प्लास्टरचा काही भाग सोमवारी पहाटे पडला. यात स्मित संदेश पवार दोन वर्ष हा मुलगा जखमी झाला असून त्याच्या उजव्या पायाला किरकोळ दुखापत झाली आहे. या घटनेनंतर वागळे प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी आणि पथकाने घटनास्थळी धाव घेतली. आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी यांच्या मदतीने हॉलमधील प्लास्टरचा धोकादायक भाग काढून टाकला आहे आणि त्यादरम्यान ही इमारत सी दोन बी या धोकादायक यादीत आहे. सी दोन बी म्हणजे इमारत रिकामी न करता रचनात्मक दुरुस्ती करणे.
साधारण सर अ, प- सकाळी पाच चाळीसची घटना आहे. पडवळनगर इथे अजिंक्य तारा. माझं नाव संदेश पवार आणि आमच्या घरामध्ये एक दीड वर्षाचा बच्चू आणि माझी आई बासष्ट वर्षाची यांच्या पायांना अ, दुखापत झाली. अ, स- येऊन अ, नगरसेवक आमचे दीपक वेतकर साहेब ते येऊन बघून गेलेत आणि त्यांनी काम करून देतो म्हणून आश्वासन दिलं. परत मदत अ, मिळावी हीच एवढीच मागणी आहे.
ही पाच चाळीसला झालेली आहे घटना. लाईटी गेल्या होत्या आणि याच्यामध्ये दुखापती म्हणजे आई पासष्ट वर्षाची आई आहे, तिला दुखापत झाली. दीड वर्षाचा माझा मुलगा तो एक दीड वर्षाचा, त्याला एक दुखापत झालेली आहे. चौघ जण इथे झोपले होते. अचानक हा स्लॅब कधी कोसळला तर काही जाणवलं, काही गडबडून गेलो आम्ही सगळे, गोंधळून गेलेलो आहे. आणि आम्हाला आता एकनाथ शिंदे साहेबांशिवाय पर्यायच नाहीये, कारण की ते जर इथे येऊन बघितलं, हा पर्याय त्यांनी डोळ्यांनी स्वतः बघितला तर यांना त्यांच्याशिवाय कोणच करू शकतच नाहीये. साहेब तुम्ही आलेच पाहिजे आणि तुम्ही इथे आलेच पाहिजे. तुम्ही आमचं काय आले पाहिजे. सगळं आजूबाजूचं तुम्ही एरिया बघा, कशी माणसं राहतात. आम्ही आम्ही अक्षरशः घर कामं करणाऱ्या महिला आहेत. खूप एकदम कमवणारं घरात कोणी नाहीये. ठाणे जिल्ह्यात हे अजिंक्यतारा बिल्डिंग रूम नंबर अकरा. मी सुषमा जोगळे बोलते.